shri swami samarth. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, हा कठीण काळ थोड्या दिवस आहे, परंतु आयुष्यात चांगल्या दिवसांची सुरुवात लवकरच होणार आहे. थोडे कठीण दिवस आले म्हणून खचून जाऊ नका. चांगल्या दिवसांची वाट बघा, लवकरच चांगले दिवस तुमच्या आयुष्यात पदार्पण करणार आहेत. बाळांनो, दिव दिवसेंदिवस आपल्या जीवनात काहीतरी नवीन घडत असतं. देव आपली परीक्षा बघत असतात. आपला भक्त कठीण काळात कसा वागतो, चांगल्या काळात कसा वागतो, हे सर्व देवाला बघायचं असतं. म्हणूनच परमेश्वराने हे जीवन सारखं बनवलं नाही. काही दिवस त्रासाचे असतात, काही दिवस आनंदाचे असतात, काही दिवसांमध्ये खूप रडू येतं, काही दिवसांत खूप हसू येतं. म्हणून बाळांनो, हसायचे आणि रडायचे दिवस येत जात असतात. मात्र आपल्याला प्रत्येक दिवसात आपली खरी बाजू लावून धरायची आहे. जीवनात तुम्हाला कोण काय बोललं यापेक्षा तुम्ही जीवनात काय करता हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला सांगणारे काहीही सांगतील, परंतु तुम्ही फक्त परमेश्वराचं ऐकायचं आहे. परमेश्वराने आपल्या जीवनात एवढी मोठी गोष्ट आपल्याला दिली आहे, त्याबद्दल परमेश्वराचे आभार माना. कोणाला चांगलं जीवन दिलंय, कोणाला धनसंपत्ती दिले, कोणाला सुख समृद्धी दिली, कोणाला चांगला नवरा दिलाय, कोणाला चांगले आईवडील दिलेत, कोणाला चांगली बायको मिळाली आहे. प्रत्येक गोष्टीसाठी देवाचे आभार मानत चला. असा कोणताही भक्त नाही ज्याला देवाने काहीच दिलं नाही. बाळांनो, आपण जेव्हा देवळात जातो ना, तेव्हा देवळात जाताना फक्त काहीतरी मागण्यासाठी जाऊ नका, तर देवळात जा यासाठी जा की देवाचे आभार मानायला जा, की जे काही देवा तुम्ही आमच्यासाठी केलंय, आम्हाला जे काही दिलंय त्यासाठी तुमचे मनापासून आभार. जीवनात कधीच हार मानू नका. परमेश्वर आहेत आणि परमेश्वर शंभर टक्के आपल्या जीवनात चमत्कार घडवणार आहेत. परमेश्वर मार्गदर्शन करताना स्वतः आपल्या भक्तांना म्हणतात, बाळा चिंता करत कधीच रडत बसू नकोस, मी कायम तुझ्या सोबत आहे, माझी शक्ती सदैव तुझं रक्षण करत आहे. परमेश्वर म्हणतात, बाळा तुझ्या गोष्टीची वाट बघतोय ती प्रत्येक गोष्ट मी तुला जीवनात देणार आहे. ज्यासाठी तू रडतोय ना, एक दिवस ती गोष्ट न रडता देखील तुला मिळणार आहे. बाळांनो, आपण परमेश्वराला कधीच वाईट दृष्टिकोनातून बघू नका, कारण परमेश्वराने कधीच कुणाचं वाईट केलं नाही आणि करणारही नाही. जे काही होतं ते आपल्या सर्व काही कर्माचे भोग असतात. परमेश्वर फक्त चांगलं करू शकतात, म्हणून परमेश्वरावर श्रद्धा ठेवा.
परमेश्वर मार्गदर्शन करताना नेहमी आपल्या भक्तांना सांगत असतात, हे बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तू ज्या गोष्टीसाठी लढतोय, ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करतोय, ती प्रत्येक गोष्ट मी तुला तुझ्या आयुष्यात देणार आहे. जेव्हा परमेश्वराचे हे बोल आपल्या कानावर पडतात त्यावेळेस आपल्यालाही मनामध्ये उत्साह निर्माण होतो. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट आपल्याला अशक्य वाटते आणि जेव्हा ती गोष्ट घडते त्यावेळेस ती अशक्य ही शक्य करणारी गोष्ट परमेश्वरामुळे झालेली असते. म्हणून जास्त विचार करत रडत बसू नका. जे होईल ते चांगलं होईल. परमेश्वर नेहमी सदैव तुमच्या सोबत आहे. तुमचा देवावर पूर्ण विश्वास असल्यास हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्यांचा विश्वास नाही त्यांनी हा व्हिडिओ बघू नका. कारण बाळांनो, विश्वासाने देव आपल्याला चांगल्या प्रकारे समजू शकतात, परंतु विश्वासच नसेल तर आपणही देवाला समजू शकत नाही आणि देवही आपल्याला समजू शकत नाही. म्हणून विश्वास ही पहिली गोष्ट आपल्या मनात असलीच पाहिजे. त्यानंतर आपल्या मनात पूर्णपणे श्रद्धा असायला हवी. आपलं मन प्रेमळ असायला हवं, रागीट नको. आपल्या मनात फक्त चांगले विचार असायला हवेत, वाईट नको. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला प्रयत्न हे करावेच लागतात. जर बाळा तुला वाटत असेल की मला घरात बसल्या बसल्या सर्व काही मिळावं तर हे चुकीचं आहे. फक्त सेवा करून चालत नाही, तर सेवेबरोबर आपले प्रयत्नही सुरू ठेवावे लागतात. प्रयत्न करत राहा. एकदा हरशील, दोनदा हरशील, तीनदा हरशील, मात्र चौथ्यांदा तुला यश मात्र नक्की मिळेल. कारण देवाच्या दरबारामध्ये थोडासा उशीर जरूर आहे, परंतु अंधकार अजिबात नाही. देव म्हणतात, बाळा, तुझ्या या निराशामय जीवनात एक असा मोठा चमत्कार घडणार आहे, जो चमत्कार तुझं आयुष्य कायमचं बदलून टाकेल. तुला असं वाटतं ना की तुझ्या जीवनात खूप निराशा आहे, खूप दुःख आहे, खूप त्रास आहेत, खूप वेदना आहे, तर आता हे सर्व विसरून जा. कारण प्रत्येकाचे दिवस बदलतात, प्रत्येकाचं आयुष्य बदलतं, फक्त प्रश्न हा वेळेचा असतो. तुझी ही वेळ येणार आहे. तूही जीवनात जे काही प्रयत्न केले, जे काही भक्ती केली, त्याचं फळही तुला मिळणार आहे. विश्वास ठेव, सर्व काही ठीक होणार आहे. बाळा, माझ्यावर रागावू नकोस. मी सांगतोय, फक्त त्याकडे लक्ष दे. कारण तुला असं वाटत असेल की माझं तुझ्यावर लक्ष नाही, परंतु बाळा, माझं सदैव सर्व भक्तांवर लक्ष असतं. माझ्या भक्तांना त्रास होऊ नाही असंच मला वाटत असतं, परंतु शे शेवटी ज्याचे त्याचे भोग ज्याला त्याला भोगावेच लागतात. म्हणून भोग भोगल्याशिवाय माणसाला खरं देवाचं रूप समजत नाही.
माणूस जेव्हा त्रासातून जात असतो तेव्हाच तो देवाची आठवण काढतो. जेव्हा तो अतिशय आनंदी असतो, खुश असतो, तेव्हा तो देवाला विसरून जातो. म्हणून जीवनात जर कोणीच दुःखी नसतं, कोणीच कोणालाच त्रास होत नसता, तर देवाला आज शून्य किंमत असते. म्हणून देव स्वतःही जे करतात ते योग्यच करतात. ज्यावेळेस आपल्याला देवाची गरज लागते तेव्हाच आपण देवाच्या जवळ जातो, नाहीतर सर्व काही सर्वांना मिळत असतं, कोणाला कोणाची गरज नसती. तर आज देवाला कोणीच मानलं नसतं, कोणीच त्याची पूजा अर्चना केली नसती. आपला धर्म जपून ठेवण्यासाठी परमेश्वराने योग्य ती रचना केली आहे आणि त्या रचना केल्यामुळेच सर्व काही योग्य प्रकारे घडत आहे. या सृष्टीवर जेव्हा आपला जन्म झाला तेव्हाच आपल्याला देवाची महती समजायला लागली. देवाने प्रत्येकाला वेगळं बनवलं आहे. प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, प्रत्येकाच्या जीवनात वेगळा हेतू आहे, प्रत्येकाचा विचार करण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. मात्र प्रत्येकाला देवाच्या चरणाशीच जायचं आहे. मग कोणी कसंही जाऊ द्या, कोणत्याही मार्गाने जाऊ द्या, शेवटी आपल्याला पोचायचं तर देवाकडेच आहे. म्हणून चुकीच्या मार्गाने जाऊ नका, चांगल्या मार्गाने जा. कोण कोणता मार्ग निवडतं यापेक्षा आपल्याला परमेश्वराने कोणता मार्ग सांगितलाय हे बघा. सर्व तुमच्या विरोधात गेले तरी चालतील, परंतु तुम्ही चुकीचा निर्णय कधीच घेऊ नका. जीवनात सर्व कुठे जात आहे हे बघण्यापेक्षा आपल्याला कुठे जायचं हे बघा. कोण तुमच्याबद्दल काय बोलतंय, काय विचार करतंय, तुम्हाला कोण नाव ठेवतंय, कोण चांगलं म्हणतंय याकडे दुर्लक्ष करा. तुम्हाला तुमच्या ध्येय निश्चित करण्याची वेळ गरजेची आहे. एकदा तुम्ही तुमचं ध्येय निश्चित केलं की तुम्हाला जाण्याचा मार्ग सापडेल, परंतु जोपर्यंत ध्येय निश्चित होत नाही तोपर्यंत मार्ग सापडणार नाही. बाळांनो, कितीही दुःखाचा काळ असू द्या, कितीही संकटाचा काळ असू द्या, परंतु मन मात्र शांत ठेवा. कारण जिथे शांतता तिथे मार्ग आहे आणि जिथे शांतता नाही तिथे कधीच मार्ग सापडत नाही. जरी मार्ग सापडला तरी तो आपल्याला अद्ययावत करता येत नाही. म्हणून शांतता खूप गरजेची आहे. जे व्यक्ती शांत राहून विचार करू शकतात त्यांना मार्ग हा सापडतोच. म्हणून जीवनात हे काही नियम नेहमी लक्षात ठेवा. परमेश्वर सांगताय तेच सत्य आहे यावर विश्वास ठेवा. मनात श्रद्धा असेल, प्रेम असेल, भावना असेल तर सर्व काही शक्य आहे. थोडासा विलंब होईल, मात्र निराशा कधीच पदरी पडणार नाही.
विचार करण्यापेक्षा त्या कृतीमध्ये विचाराला बदलायला शिका. प्रयत्न करत राहा. दिवस तुमच्या हातात आहे, तुमचेही दिवस बदलणार आहे. आजचा हा सुंदर संदेश परमेश्वराने खास तुमच्यासाठी पाठवला होता. आजचा हा सुंदर संदेश तुम्हाला आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि असेच सुंदर भक्तिमय व्हिडिओ दररोज बघायचे असतील तर आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.